नमस्कार शेतकरी मित्रांनो आपल्या युट्यूब चॅनल वरती सर्वांचे स्वागत आहे जाणून घेऊया सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस चे कोल्हापूर मार्केट मधील शेतीमालचे बाजारभाव फ्लावर किमान दर दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल कमाल दर सहाशे रुपये प्रति क्विंटल तर सरासरी चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल कोबी किमान दर चारशे रुपये प्रति क्विंटल कमाल दर आठशे रुपये प्रति क्विंटल तर सरासरी सहाशे रुपये प्रति क्विंटल कोथिंबीर किमान दर एक हजार रुपये प्रति क्विंटल कमाल दर पस्तीसशे रुपये प्रति क्विंटल तर सरासरी बावीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल मेथी भाजी किमान दर पंधराशे रुपये प्रति क्विंटल कमाल दर पस्तीसशे रुपये प्रति क्विंटल तर सरासरी पंचवीसशे रुपये प्रति क्विंटल टोमॅटो किमान दर पाचशे रुपये प्रति क्विंटल कमाल दर एक हजार रुपये प्रति क्विंटल तर सरासरी आठशे रुपये प्रति क्विंटल वांगी किमान दर पाचशे रुपये क्विंटल कमाल दर पंचवीसशे रुपये क्विंटल क्विंटल तर सरासरी रुपये हिरवी मिरची किमान दर एक हजार रुपये प्रति क्विंटल कमाल दर पाच हजार रुपये प्रति क्विंटल तर सरासरी तीन हजार रुपये प्रति क्विंटल धन्यवाद सुपीक माती समृद्ध शेती